माझ्या सासूबाई मंदाकिनी परांजपे यांनी 1950 साली भरतकामाचे क्लासेस सुरू केले की ज्या वेळेला बायका फारशा बाहेर पडत नव्हत्या, आणखी ह्या कलेला म्हणजे भरतकामाला अशी फारशी मान्यता नव्हती किंवा इतकं त्यातलं महत्व नव्हतं. त्या काळात त्यांनी हे भरतकामाचे क्लासेस सुरू केले.
ही रिबन एम्ब्रॉयडरी आहे. जसं ही धाग्यातली एम्ब्रॉयडरी आहे, तसं हे सॅटिन रिबन वापरून केलेलं आहे. मी अदिती गोखले, ललिता परांजपेंची मुलगी आणि मंदाकिनी परांजपेंची नात. मी स्वतः भरतकाम करते आणि एका बचत गटाबरोबर काम करते.
या आहेत श्रीमती ललिता परांजपे व त्यांच्या कन्या, ज्यांनी आज त्यांच्या वारसा रेशमाच्या 75 वर्ष पूर्ण या भरतकामाचे आगळेवेगळे असे प्रदर्शन आयोजित केले. पुण्यातील राजा रविवर्मा आर्ट गॅलरीमध्ये हे प्रदर्शन आहे. 16 तारखेपर्यंत आहे. अतिशय कल्पकता, नाविन्यपूर्ण आगळेवेगळे असे हे प्रदर्शन आहे. त्या शिष्यांनी सुद्धा आपल्या कलाकृती इथं सादर केलेल्या आहेत.
नमस्कार. माझ्या सासूबाई मंदाकिनी परांजपे यांनी 1950 साली भरतकामाचे क्लासेस सुरू केले की ज्या वेळेला बायका फारशा बाहेर पडत नव्हत्या, आणखी ह्या कलेला म्हणजे भरतकामाला अशी फारशी मान्यता नव्हती किंवा इतकं त्यातलं महत्व नव्हतं. त्या काळात त्यांनी हे भरतकामाचे क्लासेस सुरू केले. आणखीन त्याच्यातून त्यांनी हळूहळू क्लास आमचा वाढत गेला. नंतर त्यांनी थोडी प्रदर्शनं करायला सुरुवात केली. आमची कुठेही जाहिरात पेपरला किंवा अशी नव्हती. माउथ पब्लिसिटीमुळेच आमच्याकडे विद्यार्थी विद्यार्थिनी येत होत्या. गोखले हॉलमध्ये 1965, हो, 65 साली त्यांनी एक्झिबिशन केलं. त्या एक्झिबिशनला आचार्य अत्रे, नंतर यशवंतराव चव्हाण वगैरे आदी मान्यवरांनी भेट दिल्या होत्या आणि मनापासून त्यांचं कौतुक केलं होतं. ही जी कला जी आहे भरतकामाची, आत्ताच्या ह्या नवीन मॉडर्न जगामध्ये जे कॉम्प्युटर आणखीन AI वगैरे जे आहेत, त्या ह्याच्यामध्ये ही कला असं लोकांना वाटतं की लोप पावत चालली आहे. पण आत्ताचा जो माझ्या प्रदर्शनाला जो प्रतिसाद आहे, यंदा आम्ही 75 वर्ष पूर्ण केली आहेत, त्या प्रतिसादावरनं काही असं वाटत नाही की ही कला कुठे जरी कमी पडते किंवा असं होत आहे. माझ्या सासूबाई 2004 साली गेल्या. त्याच्या आधी मी त्यांच्याबरोबर काम करत होते, परंतु फुल फ्लेज म्हणाल तर मी 4 नंतर मी क्लास माझा माझ्या पद्धतीने, हे त्यांनी शिकवलेल्या पद्धतीने चालू केला. त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे त्यांच्या वेळेला ज्या जुन्या विद्यार्थिनी यायच्या त्या येतच होत्या.
आणखीन सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. आणखीन मी पण नवीन नवीन त्यामध्ये प्रकार करत गेले. उदाहरणार्थ घड्याळांवर एम्ब्रॉयडरी करायला लागले, ट्रे केले, ज्वेलरी बॉक्स, असे अनेक नवीन नवीन प्रकार आम्ही भरतकामाने केले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो अवघड टाका लॉंग शॉट, ह्या प्रदर्शनामध्ये आमच्या 75व्या वर्षाच्या प्रदर्शनात आम्ही तो डिस्प्ले जास्त केलेला आहे. सगळे म्हणजे गणपतीच्या म्हणजे शंकर आहे त्याच्यामध्ये, धन्वंतरी आहेत, राधाकृष्णांचे आहेत, नंतर अक्कलकोट महाराज, साईबाबा, संत तुकाराम, नंतर पोर्ट्रेटमध्ये शिवाजी महाराज, नंतर सावरकर, की जी नोन हा ह्या ज्या कलाकृती आहेत, सावरकर काय शिवाजी महाराज काय ही नोन आहेत सगळ्यांना. म्हणजे त्याच्यामध्ये शेडिंग आणून ते करणं मला चॅलेंजिंग होतं. पण माझ्या विद्यार्थिनींनीच मला असा उत्साह वाटेल अशा प्रकारचं मला काम करायला लावलं आणि त्यामुळे मी जास्तीत जास्त रंगांचा वापर करून त्या चेहऱ्यावरचे त्यांचे भाव, डोळ्यातला जिवंतपणा हा आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. तसंच माझ्या मिस्टरांना मी त्यांच्या 75व्या वर्षी मधुबालाचं चित्र गिफ्ट म्हणून दिलं. आता रेशीम बनवणारी जी मधुरा कोट्स कंपनी आहे, ते 78 सालपासून आम्ही त्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायला लागलो. त्यावेळेला माझ्या क्लासमधल्या आणखी मला स्वतःला आम्हाला भरपूर बक्षिसे मिळाली आणि 78 नंतर आम्ही सतत त्या कॉम्पिटिशन मध्ये रेशीम धागे बनवणाऱ्या मधुरा कोट्स कॉम्पिटिशन मध्ये आम्ही भाग घ्यायला लागलो. त्याच्यात 1985 साली मी रेशीम बॅले डान्सर ही चित्र भरून पाठवलं आणि त्याला सुद्धा आम्हाला बक्षीस मिळालं. आई नंतर त्याच्यानंतर मला वाटतं 92 साली पोर्ट्रेटमध्ये ताजमहाल करणारा कारागीर तो केला, त्यालाही पहिलं बक्षीस मिळालं. अशा तऱ्हेने आपले याची प्रसिद्धी आणखीन बक्षीस मिळत गेली. नंतर आई गेल्यानंतर मात्र मला जरा टेन्शन आलं की आपण कसं काय हे करू शकू का एक. पण त्याच्यानंतर जी 5 साली कॉम्पिटिशन झाली त्याच्यात मी 10 चित्र पाठवली, याच्यात मला दुसरं मिळालं, आणखी माझ्या एका विद्यार्थिनीला तिसरं मिळालं आणि बाकीचे 8 कन्सोलेशन अशी 10 चित्रांना बक्षीस मिळाली. माझा आत्मविश्वास दुणावला आणि मी अगदी छानपणाने क्लास क्लासमध्ये छान शिकवायला लागले. मुलींनाही, बायकांना सगळं ते आवडायला लागलं. अशा तऱ्हेने आज 75 क्लासची 75 साजरी करताना, हा आनंदोत्सव साजरा करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. अनेक प्रकारचे विषय म्हणजे पशु, पक्षी, nature असे सगळे यामध्ये जास्तीत जास्त कव्हर केले. आधी आमची अनेक प्रदर्शनं झाली, पण 61वा आमच्या क्लासचा वाढदिवस केल्यानंतर मध्ये जरा गॅप पडली. माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे साधारण आम्ही 5 वर्षांनी एक्झिबिशन्स करतो, त्यामुळे मध्ये जास्त गॅप पडली. पण हा 75वा वाढदिवस हा अतिशय महत्वाचा होता. माझ्या सासूबाईंच्या सुरू केलेल्या ह्याला मला दाद देणं किंवा त्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे मला अतिशय महत्वाचं वाटलं. त्यामुळे मग हा क्लासचा 75वा वाढदिवस आम्ही साजरा करायचं ठरवलं आणि राजा रविवर्मा आर्ट गॅलरीमध्ये 12 नोव्हेंबर पासून 16 नोव्हेंबर पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 पर्यंत हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुले आहे असं ठरवून आम्ही हा सोहळा, आनंद सोहळा साजरा करत आहोत.
मी अरुंधती थत्ते, मंदाकिनी परांजपेंची नात आणि ललिता परांजपेंची मुलगी. आईचे जसे पुण्यात क्लासेस आहेत तसे माझे मुंबईत क्लासेस आहेत. गेले 18 वर्ष मी मुंबईत भरतकाम शिकवते. ज्या पद्धतीने आजीनी शिकवलं, आता आई शिकवते, त्याच पद्धतीने एम्ब्रॉयडरी शिकवण्यात येते तिथेही. इथे मी केलेली मागे फ्रेम दिसतीये. त्याच प्रकारे नवीन प्रकार आम्ही बरेच करायचा प्रयत्न करतो. ही रिबन एम्ब्रॉयडरी आहे. जसं ही धाग्यातली एम्ब्रॉयडरी आहे तसं हे सॅटिन रिबन वापरून केलेलं आहे किंवा 3D effect जो ह्याच्यात एम्ब्रॉयडरीच्या स्किलनी आपण दाखवतो तेच धागे वापरून हे मी 3D create केलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारचं चित्र केलेलं आहे. सो प्रयत्न हाच आहे की पारंपरिक एम्ब्रॉयडरीच्या बरोबरीने नवीन काहीतरी निर्माण करावं किंवा नवीन जनरेशनला आवडेल असं काहीतरी क्रिएट करावं आणि ही जी कला आहे ती पुढच्याही पिढ्यांना अशीच चालू ठेवावी आणि आवडेल असं करावं.
आम्ही एका बचत गटाबरोबर काम करतो.
एका बचत गटाबरोबर मिळून बनवतो, तर ते माझी बहीण सांगेल.
मी अदिती गोखले, ललिता परांजपेंची मुलगी आणि मंदाकिनी परांजपेंची नात. मी स्वतः भरतकाम करते आणि एका बचत गटाबरोबर काम करते. आम्ही दोघी जणी त्या बचत गटातल्या बायकांकडनं वस्तू बनवून घेतो आणि त्यानिमित्त आम्ही त्यांना ही कलाही शिकवली आणि त्यांना थोडेफार आर्थिकही सहाय्य होतं त्याच्यामुळे. हो, शिकवतो, शिकवतो, शिकवतो. धन्यवाद.
क्लासेस चालूच आहेत ना माझे.
गरुडाचं चित्र आहे, हे घ्या. हे पेन्सिल स्केच आहे, हे लिहिलेलं घ्या.
अच्छा.
त्याच्यावर बोलायला हवं.
हो, सांगा ना काय.
हे पेन्सिल स्केच आहे. हे चित्र मला अतिशय आवडलं. हे माझ्या व्यायांनी केलेलं आहे आणि ते आवडलं म्हणून मग मी तो एम्ब्रॉयडरीमध्ये करायचं ठरवलं.
अच्छा. हां.
आणि मुख्य म्हणजे बाकी हा सगळा लॉंग शॉर्ट आहे. मी कडेला बॅकस्टिच घातली बॅकग्राऊंडला. हे या चित्राचं वैशिष्ट्य.
Thank you.
ही माझी नणंद आहे.
हां, हां.
हिने काय काय या रनर, टेबल मॅट्स वगैरे केले.
अच्छा.
हे युट्यूबवर.
नाव सांगा तर.
मी रश्मी उदय रास्ते. मी जवळजवळ 15 ते 18 वर्ष झाली क्लासला जाते आणि क्लास म्हणजे एक आमचा जिवंत झरा आहे तो, की तो कधी थांबू नये असंच वाटतं कायम. आणि हे सगळे टाक्यांमध्ये ते सगळं केलेलं आहे. साखळी, कोयती टीप, बटन होल असं सगळ्यामध्ये सगळं.
याला किती वेळ लागला करायला?
हे साधारण एक महिना तरी लागतोच तो, कारण माझं पोस्टाची एजंट आहे, हे सगळं करते, त्याच्यामुळे मला वेळ कमी मिळतो. आणि या सगळ्या मैत्रिणींमुळं छान मजा
नाही, माझे सावरकर घेतले की बास.
हा, सावरकर घेतले ना त्यांचे.
हो.
माझे शंकर बाप्पा घेतले का?
कुठं आहे दाखवा तुम्ही.
हे तू दाखव ना सावरकर तुझे.
माझे सावरकर.
हो मी.
काय नाही, मला ते त्याचे कॉटन थ्रेडच वापरलेत आणि बाहेर मागे जाड कॉटनचं कापड.
हां. आणि किती वेळ लागला करायला?
खूप वर्ष, जवळजवळ 2.5-2.75 वर्ष लागली.
हे करायला?
हो.
का हो एवढा म्हणजे असं?
हा, म्हणजे त्याचं जे शेडिंग आहे आणि भाव ते यायला पाहिजे.
हां हां.
शेडिंग त्याचं खूप अवघड आहे.
अच्छा अच्छा. असं हे किती केलेत असे?
हा?
किती केले तुम्ही असे?
नाही, माझी पहिली.
पहिलेच आहे, छान केले.
हे मी 8 महिन्यात भरलेले आहे.
अच्छा.
आणि ॲक्च्युली खूप टेन्शन होतं, कारण सावरकर हे आपलं दैवत असल्यामुळे प्रत्येक गोष्ट नीट व्हायलाच पाहिजे होती आणि त्याचा मी खूप प्रयत्न केलेला आहे.
हां हां. हां
पर्टिक्युलरली सांगायचं तर छोटंसं दिसेल, पण हे रिंकल होते, हे करायला खूप, कारण त्याच्यामध्ये खूप भाव आहे, दोन रेघा नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांचा चेहऱ्याचा आकारच सगळा बदलला आहे.
हां.
आणि जीवणी डोळ्यांचं तर आपण म्हणतोच, त्यांचे डोळे भेदकही होते, प्रेमळे, ते सगळे भाव आणणं खूप. पण त्या माझ्या गुरु ललिता परांजपे यांच्यामुळे हे केवळ शक्य झालेलं आहे. मला एकटीला हे जमलं नसतं. आणि मी गुरु नानक पण केले आहेत.
अच्छा.
मी नेसलेली साडी पण मीच केलेली आहे.
अच्छा.
आणि आधी मला कन्सोलेशनचा अँकरचं बक्षीस मिळालं होतं, तेव्हा त्याचा विषय होता ठिपक्यांची रांगोळी.
अरे वा.
तर ते ठिपक्यांच्या रांगोळीत मी मोर केले होते, त्याला मला बक्षीस मिळालेलं होतं.
हम्म
अजून एक ह्याचं म्हणजे सगळ्यांनी इंग्लिशमध्ये तारखा घातल्या तिथे, मी आपले सावरकर म्हणून चतुर्थी आणि शके घातले.
हम्म हम्म. हो, बरोबर.
हिंदू धर्म आणि ह्याच्यासाठी मी मुद्दामून स्पेसिफिक केलेले आहेत.
आणि खरं सांगायचं तर प्रामाणिकपणे ह्याच्यात माझं 10% शिकवणारा जो गुरु असतो त्याच्यामुळे मी एवढं करू शकले, अदरवाईज मला हे शक्य झालं नसतं. त्यामुळे त्यांना किती धन्यवाद आणि किती वेळेला नमस्कार करावं ते कमीच आहे.
Thank you. छान.
माझं नाव वासंती कुलकर्णी आणि मी वहिनींकडे आता 15 वर्ष येते.
अच्छा.
आणि ॲक्च्युली माझ्या मावस बहिणीनी ह्याचं रांगोळीत चित्र काढलं होतं आणि त्यावेळेस मी माझ्या आईला म्हणाले होते की तिने रांगोळीत भरलं आहे, मी भरतकामात ते चित्र पूर्ण करेन.
हां, हां. हं, हं.
आणि हा शिवाजी महाराजांचं चित्र भरायला घेतलं आणि काय नियतीची काही वेगळी योजना असावी, कारण युजली आम्हाला 5 वर्ष 7 वर्ष असे लागतात.
अच्छा.
पण मी चिकनगुन्याने आजारी पडले आणि मला भरपूर वेळ मिळाला तो करायला, त्यामुळे 2 वर्षात तो पूर्ण झालं हे चित्र.
अरे वाह!
आणि करताना म्हणजे जेव्हा मी आजारी पडले तेव्हा मला महाराजांनीच स्फूर्ती दिली की आता तू हे झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा.
हो, बरोबर.
आणि जेव्हा मी पूर्ण केला तेव्हा माझ्या गुरूंनी म्हणजे सौ ललिता म्हणजे श्रीमती ललिता परांजपे यांनी मला आलिंगन दिलं की तुझ्याकडनं हे आउटस्टँडिंग चित्र झालेलं आहे.
नाही, खूपच छान केलं हे मोत्याचे माळ-बिळाचं नाही का?
हां, आणि मोत्याची माळेचंच काय सगळे म्हणतात की ते असे मोती वाटतायत.
खूप भारी. हां, बरोबर. हो.
त्यामुळे आणि म्हणजे मी मला धन्य समजते की मी ह्या वहिनींकडे यायला लागले, त्या माझ्या गुरु आहेत. आणि जे म्हणजे ॲक्च्युली हे टीमवर्क आहे आमचं, पण त्या म्हणाल्या वासंती तू म्हणजे इतकं सुंदर केलं आहेस की हे सगळं श्रेय तुझं आहे. पण मी म्हटलं नाही वहिनी, ते आपलं टीमवर्क आहे. पण त्या म्हणजे एवढं त्यांचं आमच्यावर जीव आहे हे ह्याच्यातनं खरं प्रतीत होतं.
हो, एक फोटो घे.
आणि अशा अनेक कलाकृती आमच्याकडनं त्या करवून घेतात.
छान. ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
शालिनी विद्वान.
हं, हं.
ह्या फ्रेमला मला 6 महिने लागले भरायला
अच्छा.
आणि अनेक अडचणींना तोंड देऊन मी भरतकाम करते आत्ता सुद्धा. अजूनही मी क्लासला जाते.
हे खूपच अगदी बारीक बारीक bharatkaam आहे ना?
हे सगळं लॉंग शॉर्टनी केलेलं आहे.
लॉंग शॉट म्हणजे काय असं?
सिंगल धागा, सिंगल धागा, लॉंग शॉर्ट आणि भरलेली आहे पूर्ण.
सिंगल धागा. अच्छा. हां, हां.
6 महिने लागले. तुमची आहे काही आणि
त्याला प्राईज पण मिळालं, थर्ड प्राईज. ओके.
आजी गेल्यावर श्रीने आम्हाला विचारलं, तुम्ही भाग घ्याल ना, माझ्याबरोबर शिकाल ना?
गुड. हं.
तर मी हो म्हटलं. आणि त्याच्यानंतर कॉम्पिटिशन डिक्लेअर झाल्यावर आम्ही 4 महिन्यात भरलेली फ्रेम तिसऱ्या नंबरचं बक्षीस आहे.
अरे वाह! अभिनंदन.
माझं नाव शालिनी विद्वांस. आणि अजून एक ह्याच्याबरोबर जे कॉम्पिटिशन झाली त्याला पण मला फर्स्ट प्राईज मिळालं, पण आमच्या फ्रेम त्यांनी दिल्या नाही.
हं. हं, हं, हं.
आणि ते दुसरं चित्र मी आता भरणं चालू आहे.
बर. Thank you, thank you.
120 वर्षापूर्वीचा गणपती हा.
अच्छा, त्यांच्या घरात का?
हा, त्यांच्या घरा माहेरचा, बाळ माट्यांच्याकडचा आहे तो.
ओके.
बाळ माटे हार्मोनियमवाले माहिती आहे का?
मी ऐकलंय नाव फक्त.
त्यांची ही मुलगी आहे ललिता परांजपे.
अच्छा. ओके.
तर त्यांच्या घरातला हा गणपती आहे आणि तो भरलाय मी.
हां. अरे वा, छान भरलाय.
120 वर्षापूर्वीचा आहे तो गणपती.